श्री स्वामी समर्थ. Shravani recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज इथे आपल्याला बनवायचं आहे कांद्याची रस्सा भाजी, छोट्या कांद्याची रस्सा भाजी. काही तुम्हाला भाजीला सुचत नसेल ना तर ही भाजी नक्की तुम्ही ट्राय करा. चला मग आपण वेळ न घालवता recipe ला लगेच सुरुवात करूया. तर इथे आपल्याला भरलेल्या कांद्याची रस्सा भाजी करायची. तर इथे एकदम छोटे छोटे कांदे आहेत, हे घेतलेले आहेत मी. आपल्याला जसं वांगे कट करतो ना तशा पद्धतीने हे कांदे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, छोटे छोटे एकदम छान कांदे आहेत. मी 9 ते 10 इथं कांदे घेतलेले आहेत, तुम्हाला जेवढे लागतील तेवढे घेऊ शकता. आता हे कांदे कट करून घेऊया. आधी साल काढून घ्यायची आपल्याला कांद्यावरची. हे बघा, मी साल काढून घेतले आणि दोन्ही बाजूचं देठ काढून घेतलेलं आहे. आता ह्याला कट मारायचे, पूर्ण कट नाही करायचं, तसं वांग्यासारखं आपल्याला कट करायचे. हे बघा, अशा पद्धतीने चार भागासारखं कट करून घ्यायचं, वांग्यासारखं ह्याला कट मारायचे. आणि हे कांदे आपल्याला अशा पद्धतीनेच चिरून घ्यायचे. सगळे कांदे मी अशा पद्धतीने कट मारून घेतलेले आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया आणि एक वाटण तयार करूया. वाटण तयार करण्यासाठी इथे एक मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये इथे 2 मोठे कांदे मी कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे. त्याच्यावरती आपल्याला 2-3 हिरवी मिरचीचे तुकडे टाकून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकूया, 1 चमचा मीठ टाकायचे आणि छान याला वाटून घेऊया. कांद्याचं इथं वाटण छान तयार झालेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. कढई गरम करायला ठेवली होती मी. आधी थोडंसं तेल टाकून आपल्याला हे कांदे ना परतून घ्यायचे आहेत थोडेसे. जे आपण भरले कांदे कट करून घेतलेले आहेत ना कांदे छोटे, ते तर थोडंसं परतून घेऊया तेलामध्ये. कांदे छान थोडेसे मी भाजून घेतले. आता हे बाहेर काढून घेऊया, कारण की आपल्याला नंतर पण शिजवून घ्यायचंय. आता हे तेलाच्या बाहेर काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला आणखीन तेल टाकायचं, एक मोठी पळी. तेल इथं छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकूया. अद्रक लसूण पेस्ट टाकायची, थोडासा कढीपत्ता टाकूया, तयार केलेलं कांद्याची पेस्ट टाकूया. हे पेस्ट छान कमी गॅसवर भाजून घ्यायचे आपल्याला. नंतर मग टोमॅटोची प्युरी टाकायचे. 2-3 टमाटे याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेणार आहे.
एका प्लेटमध्ये काही मसाले काढून घ्यायचे आपल्याला. याच्यामध्ये 1 चमचा मी पनीरचा मसाला टाकते, अर्धा चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे लाल तिखट, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ. आता इथं काही मसाले घेतलेले आहेत मी. 1 चमचा पनीर मसाला, 1 चमचा कोणताही गरम मसाला, चवीनुसार लाल तिखट, हळद आणि मीठ. आता हे मसाले आपल्याला कांद्याच्या पेस्टमध्ये टाकून भाजून घ्यायचे. छान ही पेस्ट भाजलेली आहे कांद्याची. आता याच्यामध्ये जे मसाले घेतलेत ना आपण ते टाकून घ्यायचे. गॅस कमी करून घेऊया, एकदा मसाले मिक्स करून घेऊया. मसाले थोडेसे भाजले ना की हे 2-3 टमाटे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले ते टाकून घ्यायचे. टमाट्याची पेस्ट छान आता तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. मीडियम टू लो गॅसवर टमाट्याची पेस्ट आपल्याला भाजून घ्यायचे. ह्या पेस्टमध्ये तुम्ही दही किंवा साय टाकू शकता. इथे मी साय टाकते दुधावरची, तुम्ही दही पण फेटून टाकू शकता. आता हे मिक्स करून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं मीडियम टू लो गॅसवर. जेवढी पेस्ट छान भाजेल ना तेवढी भाजी छान लागते. ग्रेव्हीला छान तेल सुटायला लागलेलं आहे. आता हे कांद्यामध्ये टाकूया जे आपण तेलामध्ये वाफून घेतले ते मिक्स करून घेऊया ग्रेव्हीमध्ये. आतमध्ये आपोआप ग्रेव्ही जाते, भरायची अजिबात गरज नाहीये. थोडंसं परतून घेऊया आणि मग आपल्याला जेवढं लागेल तेवढं पाणी टाकायचं. थोडंसं परतून घेतले मी, आता पाणी टाकूया. इथे मी 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ करू शकता. पाणी टाकल्यानंतर आपल्याला 10 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची झाकण ठेवून. आता झाकण ठेवून ही 10 मिनिटं भाजी शिजवून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत, भाजी शिजून झाली का पाहून घेऊया. एक 10 ते 12 मिनिटात ही भाजी छान शिजून जाते. मस्तपैकी भाजी शिजून झालेली आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेते आणि याच्यावर कट केलेली कोथिंबीर टाकूया. आता कट केलेली कोथिंबीर टाकूया. ही बघा छान आपली कांद्याची रस्सा भाजी इथे तयार आहे. अशा पद्धतीनं भातासोबत भाकरीसोबत खाऊ शकता. काही भाजीला सुचत नसेल ना तर नक्की ही भाजी करून पहा. धन्यवाद.